पण असे मला स्टाफ आणि काजल म्हणतात आहेत की आमची एक मोठी ब्लँकेट
काय गायब आहे?
हे ठीक आहेत, हा पण ठीक आहे.
हे बघ, मोठी आहे.
यावेळी वेगळ्या रंगाने.
काजल पकड, एंडला पकड. हे बघा सुरमई बघा, सातशेची आठशेची नऊशे झाली सुरमई आज. बघा, इकडे भाटे बीचवर उंट सुद्धा आहे, उंटाची राईड करायची असेल तर. तुम्हाला आता एक अजून एक व्ह्यू दाखवतो मी. मग काम करूया, तुमच्या नदीत सुरमई मिळतील का पण?
तुम्ही नेता का आम्हाला नदीत? हा हा.
सर्व नमस्ते आणि गुड मॉर्निंग. आजची डेट सांगतो फर्स्ट एप्रिल आणि आजचा नाश्ता आहे आपला दही साबुदाणा वडा. पण आपल्याकडे दही जरा कमी पडलं आहे म्हणून आपण चाललो आता दही आणायला. बघा दहीचे मी सर्व असे पॅकेट्स आणलेले आहेत आणि आता आपले वडे पण आपले गरम गरम रेडी होतात आहेत.
बाहेर तिकडं कुठे म्हणालीस ना ग?
बाकी इथे पण आता बनवले जातात बघा. आता वरती आपले ऑर्डर सहा आहे आणि खाली तीन, टोटल नऊ प्लेट आहेत आपले, होतील ना?
हो हो.
हे उचल आता काजल, हे उचल जरा झाकण. तिथे बघा तीन तीन आणि ह्याच्यात दोन, म्हणजे जसे हो होतात तसे आम्ही पाठवतोय.
गरम गरम.
नाही तर कसं लेट होईल ना त्यांना खायला.
हो.
तिथे आपली चालली साबुदाणा वड्याची प्लेट वरती. चला आता ह्याच्यात काजल सर्व डिशेस वाढून ठेव, हे वाढून ठेव. किती गेले वरती? तीन गेलेत ना?
तीन.
तीन दही वाढून ठेव की. आणि आपले तीन प्लेट आणि एक त्यांना वडा एक्स्ट्रा द्यायचा, बरोबर?
आई काकी पाठी हो.
बघितला फुटला, बघितला एक दिसला की माहीत नाही, पण आवाज तर आला असेल ना.
हो फुटतो.
आणि माझ्या हातापर्यंत उडला बाबा, माझ्या हातापर्यंत आला बघ.
लागला ना ना मला पण हाताला आला. हा बघ, तेल बघ, तेल का बूंद.
तेच तिथे बघा आपले वडे रेडी. आणि तुम्हाला एक सांगायचं, आता लाईट पण गेलेली आहे आणि आता जेवढं चालू आहे चालू आहे ते सर्व इन्व्हर्टरवर चालू आहे. फक्त आमच्याकडे गिझर एसी चालत नाही इन्व्हर्टरवर, बाकी सर्व लाईट फॅन एक एक फॅन ठेवलेले आहे आपण.
बुब्बू ये आत, वडे बनवायला ये.
तर इथे बघा मी आपल्या गेस्टला रेल्वे स्टेशनला सोडायला आलो होतो. एक आपली कार पण आणि एक आपली रिक्षा पण आली होती सोडायला. तर रेल्वे स्टेशनला आता कोणती ट्रेन लागली आहे? दुरंतो लागली आहे. चला आता गेस्ट आपले येणार आहेत पण दुपारी. गोल्डमध्ये तीन, सिल्वरमध्ये दोन आणि वन टू थ्री तीन दिवसासाठी ने सतत फुल प्रायव्हेट टेरेस घेतलेला आहे. ट्विनमध्ये पण आहेत, पण ते आता गणपतीपुळे आणि रत्नागिरी दर्शनासाठी गेलेत. आपल्या गेस्टने दिलं होतं ना, तर ते असं इकडे पण यूज होतो आणि असं एअर फ्रेशनर पण भरपूर म्हणजे छान वाटतं हे. हे मला हे भरपूर आवडलं,
स्मेल छान आहे.
एकदम मस्त. चला आता आपल्याला जायचं आहे शॉपिंग करायला आणि मला वाटतं ब्लँकेट पण आपल्याला कमी पडतात आहेत,
चला. हो, ब्लँकेट कमी पडतात.
तर आपल्याला ब्लँकेट पण घ्यायला लागतील आता.
आणि डीमार्टला पण जायचं, साखर वगैरे आणायची आहे.
आणि एक गुड न्यूज, आता मला मी चेकिंग केली नाही पण असे मला स्टाफ आणि काजल म्हणतात आहेत की आमची एक मोठी ब्लँकेट, थांब काजल दरवाजा उघडा वाटतं काजलचा,
काय? होय.
हा की आमची एक मोठी ब्लँकेट
गायब आहे.
असं त्यांचं म्हणणं आहे.
मग कुठे आहे? तुला भेटली?
मग आता मला जरा चेक करायला लागेल की आहे का खरोखर गायब झालेली आहे.
नाहीये.
कोणती ब्लँकेट माहिती आहे का? ती एकदम नरम नरम ब्लँकेट आहे ना आपली डबलवाली,
डबल वाली, अ, अ, मग ते चिता प्रिंट वाली, ब्लॅक आणि ब्राऊन, ब्लॅक आणि व्हाईट वाली, ती सापडतच नाही.
ते वाघ वाघासारखं ते होतं ते सारखं.
हा, चिता प्रिंट आहे. हो, चिता प्रिंट.
आपल्याकडे तसे तीनच तीन होते वेगवेगळे प्रकारचे.
हा, हो.
ठीक आहे, असेल बघूया. आणि कमी पडतात म्हणून आम्हाला ब्लँकेट पण आणायला जायचंय.
हो.
चला, हे बघ, हे ठीक आहेत, हा पण ठीक आहे. आणि हे पातळवाले आहेत. हे कितीला? वन थर्टीला आणि हे टू फिफ्टीला,
हो, आणि एकशे पण to fifty.
Double price single bedsheet. या खायला, मिसळ खायला या आणि मसाला डोसा खायला या.
भूक लागली.
ब्लँकेट बघा. खाणार शिरा काजल
कुठं आधी?
जर. हे बघा, आम्ही कार कुठे लावली माहिती आहे का? सॅटर्डे मार्केट लागतो ना तिथे लागली. पण सॅटर्डे मार्केट नसलं की सर्व कार पार्किंग होते इकडे.
हो.
येस,
गोद्या गेला आतमध्ये.
हे आपल्याला बघा एक घरी जाऊन दाखवूया आणि कितीला पडलं ते पण सर्व दाखवूया. सेम कलर बघा कसले कसले घेतले, बंद कर.
आज वेगवेगळे कलर घेतले.
चला, आता जरा वेळ गाडी थांबवली आम्ही, बेडशीट्स घेतले. आज दुसरा काम पण आहे की आता मम्मीचे जे औषधं आपण मुंबईवरून ऑर्डर केलेली आहे ना, ते आलेले आहेत. आता डिलिव्हरी झाली आहे, ती फक्त घ्यायची आपल्याला. तर काजल आहे गाडीत, तुम्ही पण बसा गाडीतच काजलवरून. चला, मम्मीचे औषध आलेले कुठे ते? हे बघा, हे सर्व मम्मीचे औषध आहेत असे. ठीक आहे,
आणि हे बघा, ह्याच्या इथे काय आहे गाडीत.
सर ॲपल विपल ठेवलेलं आहे सर्व. ठीक आहे, आणि आता आपण आलेलो आहे डीमार्टला.
येस.
समोर डीमार्ट आहे आणि शॉपिंग करून घेऊया. चल पटापट.
पिशव्या घेऊ दे.
तिथे बघा डीमार्टला गेलो पण आपल्या गेस्टचा फोन आला आणि त्यांना आम्ही गेलो पिकअपसाठी, बरोबर.
येस, दोन्ही काम झालं पण.
हा पिकअप पण झाला म्हणून बघा इकडे त्यांना रूम पण व्यवस्थित दिले. ज्यांना नॉन ए सी पाहिजे तर नॉन ए सी घेऊ शकते, ए सी पाहिजे तर ए सी. ए सी असेल तर तुम्हाला रिमोट देणार, नॉन ए सी असेल तर रिमोट खाली आणणार. आणि तुम्हाला आता इथे बाकीचं सामान दाखवतो सर्व. त्यांचं पण सामान आणून आमचं पण सामान ॲडजस्ट केलं बघा कसं. आणि हे ब्लँकेट दाखवूया चल, बाकीचं तर इतर सामान आहे. ब्लँकेटची पिशवी नंबर वन आणि ब्लँकेटची पिशवी नंबर ड्रायव्हरच्या साईडला आहे, ती घे.
त्यांचं काढलंय ना सामान?
आणि बाकीचं सामान इतर सामान बघा तुम्हाला ह्याच्यात जे मोजकं मोजकं आहे ना ते दाखवतो. परत नारळ आपण इकडे बघा चौदा नारळ, परवा वीस आणलेले नारळ, ते चौदा सर्व आत्म घरी आत्म दाखवूया बघा. आणि काय काय नवीन होमस्टेसाठी आणलं बघा. हे होमस्टेसाठी आणलं ना काजल, त्याच्यात घे.
होय होय.
पण हे डीमार्टमधून आणले आणि ब्लँकेट दुसरीकडून आणलेत आम्ही.
हो.
चला, ट्रक आलेला, हेवी लोडचा ट्रक. हे बघा, हा तिकडे पण आले ट्रक आले बघा एक वेगळा. हा गावातला ट्रक आला.
गावातली
सर्व दाखवतो तुम्हाला शॉपिंग काय केलं.
काय एवढं आणलं आज?
परत नारळ परवा बघ वीस आणले होते, आता परत चौदा नारळ आणलेत.
हा. होय. हा.
आता नारळ छोटे झाले, प्राईस तेवढीच झाली, तेवीस रुपयाला छोटे नारळ यायला लागले आता, बरोबर ना काजल?
हा. हम्म हम्म.
चला दाखवूया
दाखवूया.
अजून आहे.
मम्मीसाठी आणि माझ्यासाठी.
हा, मी मागितली होती ना लशी.
हम्म. आणि तुम्हाला ते लशी पण ना तीन चार दिवसाच्या वरती जर फ्रीजमध्ये ठेवलात ना ते फुगतं, पूर्ण फुगतं, म्हणजे ते खराब.
हा, खराब होते.
हां बघा फ्रेश होऊन व्हिडिओ करणार होतो पण पसारा आटपायला लागेल म्हणून तुम्हाला सर्व दाखवतो आम्ही इथे काय काय घेतलं आणि कसं कसं घेतलं. मम्मीसाठी आणलेलं काजल कुठे आहे ते? मम्मीचं औषध the less?
हा, पिशवीत
मम्मीचे औषधं
नाही, ते पिशवीत आहेत, काढायची आहे.
आहे.
पिशवीत आहे का त्या कारच्या ह्याच्यात आहेत?
नाही, मी कारच्या ह्याच्यातलं ऍपल बिप्पल आणलं की काय? त्याच्यात नव्हता.
ओके हां ठीक आहे. आता ब्लँकेट काजल ते इकडे. हां
ती काहीतरी आहे त्याच्यामध्ये.
काहीतरी आहे. प्लेट आहे, प्लेट.
प्लेट आहेत ते असंच बाहेर. आता हे असं पूर्ण उघड. आता ही ब्लँकेट बघा, लास्ट टाइम म्हणजे आमच्याकडे जी ब्लँकेट आहेत ना ह्याच्यात दोन क्वालिटीज होते त्यांच्याकडे.
हा.
ही आम्ही डीमार्टमधून नाही घेतली, रत्नागिरीमध्ये जे ब्लँकेट आणि ह्याचे जे होलसेलर आहेत ना त्यांच्याकडनं घेतलं.
मस्त आहे. हम्म.
मोठी आहे म्हणजे सिंगल आहे पण, आणि अजून पण उघडते बघा, हे बघा हे बघा अजून पण उघडली.
मोठी आहे, मोठी आहे. सिंगल आहे पण एक माणसाची आहे. होय. हे बघ, मोठी आहे.
यावेळी वेगळ्या रंग आहे.
काजल पकड, जरा एंडला पकड, एवढी मोठी आहे बघा.
खूप मोठी आहे.
ठीक आहे, आणि सिंगल माणसांची आहे ही.
हो.
ओके तर फोल्ड कर ही बॅग. तर एक दोन
आपण सहा आणले असे. ह्याच्यात रेड कलर एक आहे.
तीन,
तीन.
तीन, हे ब्लू दोन, चार पाच आणि एक लाल एक
चार.
सहा.
सहा.
होय.
एक पडली अडीचशेला. तर लवकर कोण उत्तर देतो बघूया. एक जर अडीचशेला पडली तर सहा कितीला पडले? तिघांना जा उत-, हा, उत्तर द्या. एक अडीचशेला पडली.
तिने सतरा सौ से दिया ना?
नाही नाही, मग काजल असून पण चुकीचं बोलली.
मी एवढं लक्ष नव्हतं माझं.
एक अडीचशेला तर सहा कितीला? चला तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा. सहाचे होतात दीड हजार, त्यांनी शंभर रुपये अजून कमी केले तर मला चौदाशेचे पडले तर मी सहा.
हा, चौदाशे. हा.
ओके हां, आता कसं आम्ही जर आम्ही बघितलेत ना की उशीचे कवर जरा डल व्हायला लागलेत आणि आपले गॅस चांगले चांगले आहेत, त्यांना चांगलं दिलं पाहिजे म्हणून काकी सर्व काजल हे सर्व डीमार्टवरून आणलेले आहेत.
आणि उशीची कवरं आणली काय? होय.
सर्व दाखव, एक दोन दाखव.
हा, हे डिमार्ट.
ओके एक हां मोठी आहेत आणि याची हे पण चांगलं आहे
मोठी आहेत, मोठी आहे. मोठी आहे.
हो,
आणि ते
क्वालिटी चांगली आहे.
हा एक प्रिंट आणलाय.
ओके तर सहा पीस आणलेले आहेत. म्हणजे आता जसं जसं आम्हाला माहिती पडेल ना की काय काय जरा डल व्हायला लागलं ते आम्ही रिप्लेस करत जाऊ.
हो.
हम्म.
ठीक आहे, म्हणजे तुम्हाला तुम्ही जर येता तर तुम्हाला चांगल्या गोष्टी आम्ही इकडे देऊ.
आणि कुकर आणला काय?
हो.
हां आता ज तीन लिटरचा कुकर आणला आपण इकडे.
हा, छोटा.
हां तर हा कुकरची पण प्राईस सांगतो. एम आर पी कितीतरी काय दोन हजार आहे, पण आम्हाला अकराशेला पडला आहे. हे बघा एक हजार नव्याण्णव अकराशेला पडला.
हा. हम्म.
त्यानंतर खाली तेलाचा बॉक्स आहे पूर्ण. ओके नंतर हे साखर, तांदूळ तांदूळ आणि आपल्याकडे सध्या आता कॉफी भरपूर प्यायला लागल्यात माणसं.
होय होय, भरपूर.
सिंगल तर पितातच, मग स्ट्रॉंग बोलले की दोन टाकतो आम्ही मग मग कॉफी.
दोन टाकतो.
बाकी तर सर्व मसाले आहेत बघा.
तर गरम मसाला म्हणजे वाल आपले, भांडीचा साबण, हे सगळं असं छोटं मोठं.
हम्म. मी आधी कुकर बघणार आहे.
हां, तिकडे खूप
आम्हाला सगळ्यांना कुकर एक छोटा हवा होता. काय होतं, डाळ बी लावायची असेल ना तर ते दोन कुकरमध्ये ऑलरेडी भात बीत असतो, तर मग ते पूर्ण काढा, दुसऱ्या टोपमध्ये ट्रान्सफर करा, हे खूप हे होतं.
होय.
म्हणून एक छोटा कुकर हवा होता.
आहे का व्यवस्थित?
मुंबईला आहे ना असला कुकर?
हा बघ, मुंबईला काळावाला आहे ना तसं आम्ही घेतो.
हा काळा म्हणून तसाच घेतला
ह्याची सिटी कुठे आहे? सिटी
आहे बघ.
मी.
हा.
दिली आहे ना सिटी.
किती पण आहे. मसाले.
बाकी हे मसाले.
मसाले
आणि तुम्हाला हे दिसत दाखवत असेल का माहीत नाही, पण बुबूसाठी असे आमचे डेली येतं.
डेली डेली असतात, बुबूसाठी लागतातच.
हो,
आणि हे सिलेंडरसाठी ट्रॉली घेतली.
हा.
आम्ही एक सिलेंडर वाला वाढवला तर
आणि बुबूसाठी आम्ही बिस्किटच नाही घालत. कधी तरी चुकून चपात्या नाही झाल्या तर आम्ही बिस्किट घालतो.
तुम्हाला एक सांगतो, हे एमर्जन्सीला आहे, कधी नाही मिळालं तर बिचाऱ्यांना उपाशी मी झोपवत नाही.
हा.
माझं तर एक आहे की आपले तिन्ही डॉग उपाशी झोपले नाही पाहिजे.
हा. बरोबर.
आपल्या घरी जर एवढं जेवण बनत आहे तर, बरोबर ना?
होय.
हां, आणि त्यासोबतच असेच एनर्जी ड्रिंकसाठी हे म्हणजे असेच कधी वाटले तर काजल
ओ आर एस
कधीतरी भूक लागली तर.
O R S कुठे नाही
काजलने एक फोडलेल्या हातातल्या हातात वाटतं.
नाही पडलाय, चेपलाय तो.
ना, तो जो हे झाला चेपला तो.
ओके, तर अशी झाली सर्व. आणि हे बघा, हे सर्व नारळ बघा, दाखवतो तुम्हाला.
हे
हे मटर हे फ्रीजर मध्ये ठेवायचे.
ओके, आणि हे नारळ बघा, मला वाटतं दहा दिवस पण झाले नसतील मी मी वीस नारळ आणले होते.
हा.
हे परत नारळ लागले बघा, चौदा नारळ आहेत पूर्ण हे. हे बघा
ओमकार मम्मीचे औषध त्याच्यात का हो नाही, मी काढलं हे बघ, ऍपल काढलं.
कुठे राहिले, मग बोललेलो की नाही मी. आणि हे साफ करायचे कपडे साईडला ठेवूया आपण. आणि मम्मीची औषधं आलेली आहेत, हे औषधं आम्ही डायरेक्ट मुंबईवरून मागवली आहेत, बरोबर?
आज सगळं आमचं काम झालं
हो.
सर्व काम झालं, पण एक गोष्ट राहिली ती राहिलीच.
एका खेपेत.
आता रिक्षा करून ही सायकल न्यायला पाहिजे. सायकल बघा, सायकल रेडी केली पण तिथं ब्रेक नाही लागत, ब्रेक नाही लागत तिथं ब्रेक.
रिक्षा आहे आता आपल्याकडे. बाबू विसरला तू रिक्षा आता बाजूला आपल्याकडे.
दोन्ही शंभर रुपये.
हो, त्याला त्यालाच घेऊन जायचं आता.
लवकर आजच नाही, संध्याकाळी चालूया.
आणि तुम्ही नेहमी व्हिडिओला लाईक करत जा आणि व्हिडिओला शेअर करत राहा, कारण व्हिडिओ एडिट करून तुमच्यासाठी बनवणं थोडासा वेळ पण लागतो आणि थोडं त्याला स्ट्रेंथ पण लागते आणि टाईम पण लागतो. सर्वांना नमस्ते. जर तुम्ही रत्नागिरीमध्ये येत आहे किंवा तुम्ही आपल्या होमस्टेमध्ये येत आहे आणि तुम्हाला संध्याकाळ जरा चांगली स्पेंड करायची असेल तर तुम्ही टॉप थ्री प्लेसेस रत्नागिरीमध्ये जवळपास स्टेशनपासून कुठे फिरू शकता ते तुम्हाला मी आज सर्व दाखवणार आहे. त्याच्यासाठी आपण आता गाडीमध्ये बसूया. मी आता आपल्या गेस्ट गेस्टला पण फिरायला घेऊन चाललो आहे आणि मी तुम्हाला किलोमीटर वाईज पण सांगेल. इथे बघा, मी माझे झिरो पॉईंट झिरो किलोमीटर म्हणजे झिरो किलोमीटर करून गेले. हा अंदाजा आपल्या होमस्टेवाल्यांसाठीच नाही, रत्नागिरीमध्ये कोणी फिरायला येत असेल तर तुम्ही starting point Ratnagiri railway station consider करा. तिथून आपले किती किलोमीटर्स होतात ना, पहिल्या पॉईंटला, दुसऱ्या पॉईंटला, तिसऱ्या पॉईंटला, ते मी तुम्हाला सर्व दाखवतो.
बघा आता आपण आपल्या पहिल्या पॉईंटवर पोचलो आहे, जे आपले किलोमीटर इकडे झाले नाईन पॉईंट वन किलोमीटर. तर मी आता तुम्हाला कुठे आणलं आहे, मी आणलं आहे तुम्हाला आता जरा ए सी कमी करतो. मी आणलं आहे तुम्हाला आता आपल्या मार्केटमध्ये, रत्नागिरीच्या मार्केटमध्ये जे सिटीजवळ आहे. आणि जर कुठे एक्झॅक्टली विचाराल तर माझ्या बाजूला जैन मंदिर आहे आणि माझ्या राईट साईडला राम मंदिर आहे बघा. आणि तुम्हाला कुठे जायचं हे सर्व गाड्या बघा, ॲक्टिवा सर्व जे आतमध्ये चालले ना, इथे माझा बोर्ड दिसतो, हे सर्व आतमध्ये चालले बघा. टू व्हीलर जाऊ शकतात, रिक्षा जाऊ शकते. फोर व्हीलर कसे छोटी गल्ली असल्यामुळे कंजेस्टेड होईल, म्हणून आपले गेस्ट पण आतमध्ये आता गेले तर तुम्हाला तिकडे आंबे, तुम्हाला सर्व होलसेलचे गोष्टी, इतर सर्व एक्स वाय झेड म्हणजे भरपूर काय काय तुम्हाला तिकडे अवेलेबल होईल, सर्व काय बघता येईल. आणि आणि कधी आला पाहिजे तुम्ही माहिती आहे का? आता वाजले बघा किती, फोर फिफ्टी फाईव्ह. प्रॉपर तिन्ही पॉईंट फिरायचे असतील तर तुमची गाडी चार साडेचारच्या मध्ये आपल्या रत्नागिरी रेल्वे स्टेशनपासून किंवा आपल्या होमस्टेपासून निघाली पाहिजे, तर जाऊन तुम्ही इथे पोचणार. पोचायला पण इकडे अर्धा तास तरी लागतो. हे बघा सर्व सर्व माणसं बघा तिकडेच जाणार, तुम्हाला तिथेच जाणार. तर बघा तिकडून येणारे पण तिकडे येणारे बघा, सर्व क्राऊड तिथेच जाणार. आता तुम्ही म्हणाल की मी कुठे चाललो, बघा आपल्या गेस्टला तुम्हाला पॉईंट दाखवला मी, नाईन पॉईंट वन किलोमीटरला आपला रत्नागिरीचा मार्केट आहे हा. एस टी स्टँडच्या जवळ पण तुम्ही म्हणू शकता हा मार्केट. आता मी चाललो फिश मार्केटला कारण मला फिश आणायची. त्यानंतर मी तुम्हाला दुसरा पॉईंट आणि तिसरा पॉईंट दाखवतो. आता किलोमीटर दाखवतो बघा, इलेवन पॉईंट फाईव्ह. आता मी कुठे आलो, मिरकरवाडा जट्टी. इकडे तुम्हाला सर्व फिश बघायला मिळतील, बोट्स बघायला मिळतील. जसं मुंबईचं कसं मोठा फिश मार्केट, तसं हा रत्नागिरीचा मोठा फिश मार्केट. सर्व मोठे मोठे बोट्स लागलेले आहेत बघा. आणि सर्व फिश मार्केट तिकडून चालू होणार, तिकडून तिथे जावं लागणार आपल्याला. तुम्ही इथे येऊ शकता. मला कशी फिश घ्यायची होती आणि गेस्टला पण मी फिरवतोय ना, तर मी दोन्ही काम एकत्र करतोय. तुम्हाला वाटलं तर इथे येऊ शकता, नाहीतर पॉईंट नंबर टू ते वेगळं इव्हनिंग स्पेंड करायचं, ते तुम्हाला मी आता ह्याच्यानंतर दाखवतो. मी आता कोणती फिश घेतो ते पण मी तुम्हाला दाखवतो बघा. आणि समोर बघा मोठे मोठे बोट सर्व लागलेले आहेत. आज सुर सुरमईचा रेट काय बोलला आज? नऊशे.
नऊशे.
हे बघा सुरमई बघा, सातशेची आठशेची नऊशे झाली सुरमई आज. आणि हलवा कसा?
हलवा साडेसातशे.
साडेसातशे. ही ही कोलंबी तीनशे, ही सहाशे ना.
हे तीनशे. सहाशे.
आणि बांगडा कसा?
बांगडे एकशे अस्सी.
एक किलोला किती बसले? ते बारीक बारीक काढणार, मोठे मोठे टाक ना जरा. हे एकदम बारीक बारीकवाले ते काढ जरा, मोठे टाक. हा मोठा आहे बघ.
ही कोलंबी कशी?
दोनशे वीस.
हा, मग दोन कि दोन किलो घेत.
सर्व
किती आहे ती बघा,
जास्त नाही होणार ती, एक सव्वा एवढे संपले माझे.
एवढेच आहेत का? आणि आपला खेकडा वाटा कसा हा?
हा दीडशे रुपये एक किलो.
दीडशे रुपये. पण हे लालवाले आहेत ना खेकडे?
अरे जास्त होणार नाही, एक सव्वा किलो होईल ती.
एक किलो होईल बरोबर, टाका. एक किलो झाली ना बरोबर? ती सोलायला द्या यांच्याकडे. कोलंबी सोलता आता एकच टाक, बास झाली बास. सगळं बर्फ टाकून घेतले म्हणजे कसं आपली मच्छी खराब नाही होणार. हा किती किलो आला सुरमई?
ये मुट्ठी वाला है.
किती आला?
मुट्ठी.
चला सर्वात आधी समोर तुम्हाला बीच दाखवतो बघा. बीच बघा, म्हणजे ही हे असं बीच आहे की तुम्ही पाण्यात सुद्धा जाऊ शकता बघा, पण जास्त पाण्यात जाऊ नका. बाकी आजूबाजूला खायला पियाला सर्व इकडे पाणीपुरी दिसते, इकडे वडापाव चहा आहे, इकडे नारळ पाणी आहे, इकडे चायनीज भेल इडली डोसावाले आहेत, इथे परत पाणीपुरीवाले आहेत आणि बाकी सर्व बस बसायला पण आहे. <clears throat> आणि या बीचचं नाव आहे भाटे बीच. रेल्वे एक क्वेश्चन विचारला जातो होमस्टेमध्ये किंवा सर्वजणच विचारतात की तुमच्या जवळपास बीच कोणता, तर आपला होमस्टे हे रत्नागिरी रेल्वे स्टेशनपासून जवळ आहे, दोन किलोमीटर अंतरावर. म्हणजे तुम्ही काही पॉईंट विचार म्हणजे कधी कधी विचारतात की ॲड्रेस सेंड करा, पण आम्ही बुकिंग झाल्याशिवाय ॲड्रेस सेंड करत नाही. जर तुम्हाला पॉईंट कन्सिडर करायचं आहे की तुमचं जर्नी कशी तुम्हाला म मॅनेज करायची आहे, तर तुम्ही रत्नागिरी रेल्वे स्टेशन हे पॉईंट कन्सिडर करा, तिथेच आपलं होमस्टे. तर रत्नागिरी रेल्वे स्टेशनपासून हा सर्वात जवळचा बीच जो शांत बीच आहे, ह्याला म्हणतात भाटे बीच. नाहीतर दुसरासुद्धा बीच आहे मांडवी बीच, ते दोघांचं अंतर सेवन टू एट किलोमीटर अंतरावर आहे. आता समोर बघा सनसेट तुम्हाला दिसेल. आता वाजले किती एक्झॅक्ट ते पण मी तुम्हाला दाखवतो. आता वाजले सहा. आणि इकडे कार पार्किंगसुद्धा अवेलेबल आहे बघा, सर्व कार बीर येतात आहे बघा. आणि पाठीसुद्धा कार पार्किंग आहे, बाजूला आपली बाईक पार्किंग आहे. भाटे बीचले झाडं बघा किती लांब आणि मोठे आहेत. हे बघा इकडे भाटे बीचवर उंट सुद्धा आहे, उंटाची राईड करायची असेल तर. बघा बीच किती सुंदर आहे बघा आणि साफ आहे बघा. पूर्ण भाटे बीच बघा, माणसं कमी असतात एकदम. इकडे एन्जॉय करण्यासाठी तुम्ही येऊ शकता.
आणि हे सर्व पाठी food स्टॉल आहेत. मग आज मी आम्ही तुम्हाला दही सेवपुरीची recipe दाखवतो. इकडे घेतल्या आम्ही पुऱ्या.
काय ते
काय नाही, हे कसल्या पुऱ्या हो?
हे ना,
हां
हे मिळतं पॉकेट ते.
अच्छा, हे पाकिटवाले वेगळे पुऱ्या वाटतात ना, पण सफेद सफेद पुऱ्या.
हम्म. तयार करायचे आपण आपण तयार तळायचे ते.
अच्छा, आपण तळायचे ते असेच कच हे येतात वाटतं, ते रिंग सारखे येतात, ते गोल आकाराचे येतात.
गोल आकाराचे एवढे असतात चपट्या.
इथे या, इकडे शेवपुरी खायला, इकडे चाळीस रुपयाला शेवपुरी छान मिळते. आता हे बाबा तुम्ही काय टाकताय? हे रगडा बनवलेला आहे.
अहो बटाटा सगळा.
वा, म्हणजे स्टॉलमध्ये बघा सर्व पाणी बिनी, खजूर आणि चिंचेचं पाणी आहे हा, आणि तिखा पाणी बनवून ठेवलेलं आहे. अजून काय काय बनतं हो इकडे?
हा
अजून काय काय बनवता?
शेवपुरी, पाणीपुरी, दहीपुरी, भेल, सुका भेल.
अरे वा वा, फक्त दहीपुरी पन्नास रुपये, बाकी सर्व चाळीस रुपये ना?
चाळीस रुपये. हा
वा वा छान. आणि भेल कशी?
चाळीस रुपये.
चाळीस रुपये ना? सुकी भेल, ओली भेल कशी पण.
हम्म.
आणि रगड्यानंतर काय भरणार आता?
हा तिखट पाणी ते कुजीन बिजीन सर्व मिक्स असतं ते.
हम्म, कोथिंबीर पुदिनाचं पाणी.
हम्म.
अच्छा, आता कांदा टाकणार थोडा थोडा, बरोबर. मग इकडे हवा बघा किती छान वाटते बघा. पॉकेट बिकेट हलतात आहेत बघा. आता इथे बाबा टाकतात आहेत पुदिना आणि कसला पाणी हो बोललात?
तिखट पाणी मिरचीचं, पुदिना, आलं, लसूण, कोथिंबीर.
पुदिना, आलं, लसूण, कोथिंबीरचं पाणी. वा वा, पौष्टिक झालं मग हे. आणि थोडं थोडं ना अगदीच बास, म्हणजे मीडियम बनवताय ना?
होय हा मॅडियम.
आणि हा असला कसला पाणी आता आपला?
ह्या चिंचेचं गोड पाणी,
चिंचेचं, फक्त चिंचेचं आहे,
चिंच खजूर बिजूर मिक्स.
चिंच खजूर. वा. आणि मी नेहमी भाटे बीचला आलो की ह्यांच्याकडची पाणीपुरी खातोच. शे- शे- शेवपुरी म्हणतो ना याला?
हो शेवपुरी.
हम्म. आणि भाटे बीचवरून बघा रेल्वे स्टेशनला किंवा आपल्या होमस्टेला यायला इकडे सुद्धा रिक्षा आहेत, किंवा आम्ही सुद्धा तुम्हाला रिक्षा अवेलेबल करून देऊ शकतो. बघा आता तुम्हाला टायमिंग दाखवतो, सिक्स थर्टी फाईव्ह बरोबर. Six thirty five to six forty फाईव्हला आपलं सनसेट होतो बघा. आणि आपल्या विंडशील्डवरून असं दिसतो आहे समोरच्या, आणि रिअलमध्ये असं दिसतंय बघा, किती छान वाटतंय बघा.
टॉप प्लेसेस, समजा मार्केटला तुम्हाला नाही जायचं असेल का शॉपिंग नाही करायची असेल तर तुम्ही फ- दोन पॉईंट कन्सिडर करू शकता. फर्स्ट पॉईंट तुम्ही भाटे बीच आणि आता सेकंड पॉईंट आणि फायनल पॉईंट तुम्हाला रत्नागिरीमध्ये इव्हनिंग स्पेंड करायची असेल तर मी तुम्हाला आता दाखवतो बघा. आज समोर लाईट नाही लावली आहे म्हणून, लाईट लावली ना इकडे मग थिबा पॉईंट एकदम चांगला दिसतो. इथे एंट्री फीज आहे बघा काहीतरी द पाच रुपये दहा रुपये, ते घेऊन आतमध्ये जायचं तुम्हाला. बघा तुम्हाला रत्नागिरीमध्ये इव्हनिंग स्पेंड करायची असेल ना, संध्याकाळ जर चांगलं तुम्हाला कुठेतरी बघायचं असेल तर तुम्ही थिबा पॉईंटला येऊ शकता बघा. आता वाजले किती, सिक्स फिफ्टी थ्री, म्हणजे ऑलरेडी सात वाजतील. आणि इकडे वरती बघा छत्रपती संभाजी महाराजांचं स्टॅच्यू उभारलेलं आहे वरती. इथे एक एंट्री फीज आहे, पाच दहा रुपये भरून तुम्हाला एंट्री फीज घेऊन आतमध्ये जायचं आहे. बघा लाईट्स लावल्यावरती आतून किती छान वाटतं बघा. बघा इकडून व्ह्यू पण भरपूर सुंदर आहे. तुम्ही तुमचा ग्रुप असेल तर असे ग्रुप सर्व बसू शकतात. बघा समोर खाली गार्डन आहे आणि इकडे ग्राउंड वन टू असं वरती वरती चढून जायचं आणि त्या साईडला समोर food कोर्ट पण आहे. चला तुम्हाला आता एक अजून एक व्ह्यू दाखवतो मी समोरून, म्हणजे जिकडे तुम्हाला स- समोरचं बघा इकडे पण सर्व माणसं अशी बघायला जातात. समुद्राचा व्ह्यू तुम्हाला दिसतो बघा तिकडे. ते जरा खाली व्यवस्थित बघून उतरूया.
पलीकडे तो कोपरा येतो ना, तिथे मुस्लिम.
आजची मच्छी शॉपिंग झाली ना, अं, हे बरोबर मी एक किलो किंग प्रॉन्स आणले, मोठे प्रॉन्स आणलेत. म्हणजे ही साईज होती त्याच्या ह्याच्यापेक्षा मोठे नव्हते, ह्यापेक्षा मोठे मोठे पण असतात एवढे टायगर एकदम मोठेवाले, तर ते नाही, आपण हे एक किलो घेतलेत आणि मला हे सहाशे रुपये किलो पडलेत.
टायगर प्रॉन्स.
हे तुम्हाला सांगू लास्ट इयर चारशे रुपये किलोनी होते, चारशे रुपये किलोनी, आता दोनशे रुपये वाढले ह्याचे. ठीक आहे, तर हे फ्रायची डिमांड होती ना म्हणून आता एक किलोमध्ये किती पीसेस असतील ना ते तुम्हाला दाखवतो. इथे बघा मॅरिनेट करायला काजलनी ऑलरेडी साफ करून काढलेले आहेत, हा बारा पीस.
बारा पीस.
तर हा पीस बघा केवढा मोठा आलाय ते, आणि त्यातले ते क- धागा बिगा पण काढलेला आहे, भरपूर मोठा आहे ना.
हो हो.
एक दोन खाल्ला वहिनी, एक दोन खाल्ला तरी छान वाटेल ना. तर हे बारा पीस आपण त्यांना स्टार्टर म्हणून दिलेले आहेत. आता हे टोटल किती आहेत बघूया. हे बघा ह्याचे साला काढलेली नाही आहेत. एक मोठे मोठे पीस आहेत का बघा, दोन तीन चार पाच सहा, हा बघा नववा किती मोठा आहे बघा,
चालतोय तो.
नऊ पंधरा सोळा सतरावा बघा केवढा मोठा आला, सतरा मतलब खतरा, सतरा अठरा एकोणीस, वीस, एकवीस, एकवीस आणि हे बारा, twenty one, thirty one, thirty three pieces झाले आहे सहाशे रुपयाचे.
एकवीस आणि हे बारा. चांगलं आहे.
ठीक आहे, आता बांगड्याचा रेट पण सांगतो तुम्हाला. दोनशे रुपये किलो बांगडे झालेत तिथे. आपण ओळखीचे म्हणून त्यांनी वीस रुपये अजून कमी केले, म्हणजे दोनशे रुपयात कटिंग करून दिले, सोप्पं भाषेत बोललो तर. तर हे किती पीसेस आले आहेत? Twenty one, thirty three ते.
Thirty three.
आणि सुरमई जी सातशे रुपयाने घेतली होती ती आज नऊशे रुपये, आठशे रुपये वेगवेगळ्या किमतीला. म्हणजे माशाचा दर ना वाढतच चाललाय. आता समजत नाही की कसं आपण कमी करायचं. आता वाटतंय ते स्वतःच आता फिशिंग करायला जायला लागेल वाटतं, तरच ते दर कमी होतील ना वहिनी. मग काम करूया, तुमच्या नदीत सुरमई मिळतील का पण?
तुम्ही नेता का आम्हाला नदीत? हा.
मग काय फायदा, सुरमई पापलेट आमच्याकडे खायला येतात.
<laughs>
नदीत कोणत्या नदीत सुरमई पापलेट आहे ते सांगा, मग आम्ही येतो घ्यायला.